नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Vishal Patil Satpati. आज आपण खोल समुद्रात आलो आहोत ढोल मासेमारी करायला. पाहू शकता मित्रांनो, आपण लोकेशनवर आलो आणि आपल्या कवीला हा बलून बांधला आहे, तो देखील उचलला जाईल. कवीची निशाणी उचलून आता विंचच्या साहाय्याने ही दोरी खेचली जाईल. पाहूया, विंचच्या साहाय्याने खेचतो. हा योगेश, हा आपली पहिली डोल टाकायला सुरुवात करत आहे. जय गणपती बाप्पा. चला, आपली आता पहिली डोल टाकल देखील आहे. पाहूया मित्रांनो, डोल आपली पाण्याच्या करणा कमी असल्यामुळे जात नाही म्हणून पाण्यात देखील उडी मारल्या आहेत डोल खेचण्यासाठी.
बघा सामान तुम्ही आधी तारा मारती ना, मी सामान बघा तुम्ही टाकला
पाहूया मित्रांनो, पहिली डोल आपण मांडत आहेत. आणि डोल कसे प्रकारे टाकले बघ समुद्रामध्ये.
हिमालय डीप ना आणखी वांगाला ना
हा बलून देखील बांधला आहे डोलीवर आणि बलून देखील टाकला जाईल. हा पहा बलून. ही साकल असते, वजन लोखंडी साकल असते आणि ती टाकल्यावर आपली डोल समुद्राच्या आत जाते. तुम्ही पाहूया आपला पहिल्या डोलीचा नजारा पाहूया. योगेश दादा आपला आला आहे.
दुसरी डोल टाकत आहे आपण. उडवले आहेत. ही दुसरी ढोलीला दगड देखील बांधला तो, सिमेंटचे बनवलेले दगड आहेत. दुसऱ्या डोलीवर आपण कॅन बांधला आहे, पाहूया तुम्ही, छोटासा कॅन आहे. पाहिला मित्रांनो, आपल्या आता सर्व डोली बांधून झाल्या आहेत आणि 2 तासानंतर आपण डोली उचलायला सुरुवात करणार आहोत. तरी हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आता आपण पहिल्या डोलीला सुरुवात करत आहोत. बोंबील माशाची डोल मांडली आहे, ती आता घेऊया. बोंबील, मांदेली, कोलंबी किती आज भेटतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकणार. या विंचच्या साहाय्याने दोरी देखील घेतली जातो. पाहूया, पहिली डोल सुरुवात केली आणि बोंबील देखील चालू झाले आहेत. जय बोलो हनुमान की जय, जय हनुमान की जय, बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान, जय बोलो हनुमान की. पाहिलं मित्रांनो, आपल्या डोली घेताना पण आपण एक गाणं म्हटलं तो आपल्या देवाचा. आणि एक दाखव का, एक शार्क म्हणजे छोटी मुशी आले आहेत, पाहू शकता तुम्ही. पहिली डोल आता खेचायला घेतले, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. पाहिले मित्रांनो, आपण आता पहिली डोल जवळ घेतली आहे आणि बोंबील मासली भरपूर वाटता भेटले आहेत. आणि मित्रांनो, आज बोंबील, मांदेली, कोलंबी भरपूर प्रमाणे आले आहेत, पाहूया. आणि आपण हा पाहूया मित्रांनो, कसे भरपूर मासे आहेत आणि घेतल्या पण देखील. पाहूया पहिल्या डोलीचा 2 ते 3 कॅरेट.
बघू शकता मित्रांनो, पहिल्या डोलीचा आपण एक एक खुला तुकला आणि दुसरा तर बाकी आहे.
एवढं काय राहिलं? पाटा.
बोंबील मासे भरपूर पडले आहेत.
घे.
पाहूया.
घराव करावं सांगितलं ना.
पाहिलं मित्रांनो, आपल्या पहिल्या डोलीला पण जेलेपीस आले आहेत बोंबील माश्यामध्ये. तुम्ही पाहूया, अजून दोन डोली बाकी आहेत. दोन डोली घेतल्यावर आपल्याला माहीत पडले किती आपल्याला बोंबील मासे आज पाहायला भेटतील. पाहूया, आपले बोंबील आणि कोलंबी आणि हा सरगा पण आला आहेत बोंबीलमध्ये, पाहू शकता. हा जेलीफिश पण आहेत, पाण्यात टाकले आहेत. पाहूया किती मासे बोंबील जिवंत आणि कोलंबी आहे, मांदेली आहेत, वागते आहे, करते आहे. पहिली डोलीला आपल्याला 5 ते 6 कॅरेटचा बोंबील मासे आलेत. पाहू शकता बोंबील कसे मोठे बोंबील आहेत. आणि या मुशी बघा कसं जिवंत आहे, कसं जिवंत आहे मुशीला, छोट्या हिला आपण पाण्यात सोडून देऊ. कोलंबी आहे, धुमा मासा आहे, पाहूया. वाघटी पण किती मोठी आहे बघा, साईज जबरदस्त, खायला एकदम भारी. आणि छोटी शिंगाले आहे, ही छोटी शिंगाले जिवंत आहे, पाहू तुम्ही. हिला पण आपण आता पाण्यामध्ये सोडून देऊ, पाण्यामध्ये हिला सोडून द्यायचं आहे. पाहूया मित्रांनो. दुसरी डोल आपण घ्यायला सुरुवात केली आहे, पाहूया अशा प्रकारे डोली घेतात. आई माझी कोंबड्यावर बैसली ग, वाघावर बैसली.
आई तुझा बकडाचा मान दिला ग, आई तुझा बकडाचा मान दिला.
आई तुझा बकराचा मान दिला ग, आई तुझा बकराचा मान दिला.
आई तुझा बकराचा धावाने ग, कोंबड्याच्या धावाने.
आई तुझा बकराच्या
आई तुझा देऊळ कोणी बांधिला ग, आई तुझा देऊळ कोणी बांधिला?
देऊळ कोणी बांधिला ग, तुझा देऊळ कोणी बांधिला?
बांधिला पाच या पांडवानी ग, अर्जुन या बंधवानी.
बांधिला पाच या ढोल घ्यायला चालू आहेत. आणि दुसरं ढोल घेताना पण आपण गाणं ऐकलं असेल ना एकवीरा आईचं. पाहिलं मित्रांनो, दुसरं डोल आपण आता घेतली जवळ आणि खोला देखील आला आहे. पाहूया डोलीला, दुसऱ्या डोलीला पण आपल्याला भरपूर बोंबील मासली पडले. आणि आपली बोट पाहू शकतो मित्रांनो, पाण्याच्या पातळीजवळ आहे, छोटी बोट असल्यामुळे. दोन तीन माली चढला आहे आता दुसरा गाणा. जेलीफिश किती मोठा आहे बघा. जेलीफिश पण आपल्या बोंबलाच्या जालीमध्ये आले आहेत. हा येस येस, एक दोन तीन.
दो मालिले.
बघा किती जोर लागला करायला. पाहिलं मित्रांनो, किती जोर लावा लागला. पाहिलं मित्रांनो, बोंबील, मांदेली, कोलंबी पण आहेत. मुसी मुसी
अग्नी माता,
पाहूया, खूप सारे बोंबील लागले डोलीला. मांदेली, बोंबील, वाकटी. पाहू शकता मित्रांनो, शेवटच्या डोलीला आपल्याला खूप सारे मांदेली कसे पाण्यावर तरंगल्यात बघा, पाहूया. आज यावरती 1 2 3. पाहूया, शेवटची डोल घेऊन आता आपण घरी चाललो. बोंबील, मासली आणि माकुल आलाय बघा, माकुल आहेत. आणि हा मित्रांनो माकुल देखील आला आपले बोंबल्याच्या जालीमध्ये, जिवंत आहे बघा, पाहू शकता. पाहू शकता माकुल कसा चालतो बघा, माकुल जिवंत आहे माकुल.
पाहिलं मित्रांनो, आज फिशिंगमध्ये बोंबील मासे भेटले. पाहू शकता मित्रांनो, आपल्याला आज तीन डोलीची बोंबील मासली आणि मांदेली, करंदी, कोलंबी भेटले. पाहूया. पाहिलेच ना आपण, सर्व मासले आपण आता जालीमध्ये भरले आहे. सर्व बागी लोकांनाही वाटले ते. नमस्कार मित्रांनो, आपण आता पाहिले असेल आपली मासेमारी डोल फिशिंगची, बोंबील आणि मांदेली, कोलंबी. आज मासेमारी करून देखील झाले आहे. आणि
हा ब्लॉग इथेच एंड करतो. चला मित्रांनो,
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि एक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय एकविराई.